आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik रोडच्या जय भवानी रोड लोणकर मळा येथे भरवस्तीस रविवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी मध्यरात्री सव्वा वाजेच्या सुमारास सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये बिबट्या हा भागात खुलेआम फिरताना कैद झाला आहे. यामुळे नागरिकात भीतीचे वातावरण पसरले आहे. जय भवानी रोड परिसर हा लष्करी हद्दीला लागून आहे. जाचकमळा, लोणकर मळा, विहितगाव, वडनेर लहवीत आदी भागात शेती तसेच नदी आहे. लोणकर मळ्यात रविवारी मध्यरात्री सव्वा वाजेच्या सुमारास मुक्तपणे फिरणारा बिबट्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. या परिसरात बिबट्याचे सहा दिवसात चौथ्यांदा दर्शन झाले आहे. याबाबत वन विभागाला मनसेचे नितीन पंडित यांनी माहिती दिली असून बिबट्याला जेरबंद करण्याची साठी पिंजरा लावावा अशी मागणी रहिवासी यांनी केली आहे. AKP news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.